चला पाणी आणायला चाललोय. पाणी हो, हे कॅन आणि हे घेऊन जायला लागते. सगळं कॅन आणि हे सगळं घेऊन जायला लागते. काय सांगायचं तुम्हाला, लई झडते सगळं. पाणी चाललंय आणायला. आता मम्मी म्हणाल्या पंखा बंद कर. हिला काय उन्हाळा तर अरिष्ट झाली. त्या गाडीवरनं घेऊन जायचं आहे आपण आता पाणी आणायला. किल्ली ह्यालाच असते. असं कॅन ठेवायचं. हो हो, लवणलं हे पडलं अर्धीच्या आईला सगळंच खाली पडलं. हे असं सगळं किल्ली आहे, वर गाडी असते. भणीचं मी काय म्हणतो, खाली कॅन पडलं काय ते चायला. असं कॅन ठेवायचं, किल्ली चालू करायचं आणि जायचं. आमच्या मित्राच्या लग्नाचं रिसेप्शन होतं, तिथे गेलं तर जेवायला. जेवण केलं बघा. जेवण काय काय होतं, भात, जिलेबी, पापड, सांडगं, मट्टा. जेवण केलं, खाली आलं. तोपर्यंत खाली सगळी दोस्त मंडळी जेवण अगोदरच बसली होती. व्हिडिओ करलोय म्हणताना सगळी कसं तोंड झाकतात बघा नुसता. तर हे बघा कसं तोंड झाकायल्यात बघा नुसता. आणि काय हो, ही दोस्त मंडळी आहेत म्हणतात तर आपण इथंपर्यंत आले. जर दोस्त मंडळी नसते तर आमचं 1000 सबस्क्राईब झाली पण नसती. जेवण करून आलं मित्राच्या सोडा शॉपवर. मित्राला म्हणलं एक कडक मस्तपैकी मसाला सोडा दे. दोस्तानं पण लगेच तयार करायला घेतला. बघा आवाज कसा येते. इकडे आपलं सोडा तयार झालं. दोस्तानं सोडा दिला. सोडा पिऊन आत्मा थंड झालं. ऊन लई होतो, तावाल तर लई. मग काय म्हणलं, घरातल्यांना पण जरा खुश करूया आज. मग त्यामुळे घरातल्यांना बर्फाचा गोळा नेलतो बघा. घरातली पण खाऊन खुश हो, त्यांनी खुश तर आम्ही खुश. विषय काय झालाय, कॉफी करलोय घरात. हे कॉफी उकळाले, ह्या जरा उगाच दूध आहे, त्या दूध यात घालतो. आता एक बारीक उकळी मारू दे. उकळी मारल्यावर मस्तपैकी कॉफी प्यायला या. उकळी मारले, वास तरी आले खणखणीत. तर गॅस बंद करतो आणि घेतो गाळून. ए मापात पाप काय नाही, बरोबर पद्धतशीर झालंय बघा. येऊ वारं, पावसाचं वातावरण आणि त्यात ही कॉफी. अरे खतरनाक झालंय, खतरनाक वातावरण पण आणि त्यात कॉफी. बघा हे कसलं वातावरण झालंय. व्हायला वातावरण खरं पाऊस यायला पाहिजे, हे दोन्हीच अपेक्षा आहे. पाणी नाही, सगळ्यांचं लय झालंय. तेव्हा पाऊस येऊ दे. 9ला कामाला असते, 9:10 टायमिंग झालंय. पुढचा माणूस माझ्या नावानं आता बोंबलतोय. <laughs> काय बघा कसं आहे सांगा विषय, कुठल्या तर कामात अडकले की कुठं ना कुठं वेळ होतोय, त्यामुळं असं प्रसंग घडत जातात. पण पुढचा माणूस पण तसं चांगला आहे आमचा, काय विषय नाही त्याचा. ठीक आहे.